नमस्कार मित्रांनो, चार जुलैच्या प्रोमोमध्ये अर्जुन आर्याला शांत बसवतो आणि अमोलसाठी निर्णय घेतो. आजपासून ह्या घरामध्ये अमोलबरोबर मी कदम आणि दादाबहिणी राहणार. आता मात्र आर्या, आर्याची आई आणि रुपालीचा चांगलाच माज उतरतो. अमोल उड्या मारायला लागतो, हे आता माझी फॅमिली एकत्र राहणार. आणि म्हणतो, बाबा तू आधीपासूनच सुपर हिरो आहे. अर्जुनला टाळी मारत म्हणतो, हे आपली फॅमिली एकत्र आली म्हणून आप्पीला खूप रडायला येतं. अमोल म्हणतो, मा आता रडायचं नाही, उलट रडवायचं. हे त्याचं बोलणं ऐकून सगळे कौतुकाने स्माईल करतात. आर्या जायला लागते. अर्जुन म्हणतो, आर्या. आर्या म्हणते, अर्जुन आता काय बोलायचं राहिलं, आता तू तुझा निर्णय घेतला ना, आता मी माझा निर्णय घेते. आता अर्जुनला काय बोलावं तेच कळत नाही आणि आप्पी आर्याकडे बघत असते. सगळा डाव फिसकाटला म्हणून रुपालीचा चेहरा पडतो. तर तुम्हाला काय वाटतं, अर्जुनने रुपालीला घरात ठेवायला हवं होतं की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.